चंद्रपूर शहरातील बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेज हा वर्दळीचा रस्ता आहे. मात्र या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहनधारकांना आणि नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पावसाच्या पाण्याने खड्ड्यात पाणी साचले असल्याने वाट काढायची कुठून असा प्रश्न वाहनधारकांना पडला आहे. त्यामुळे खड्ड्यात पाणी की पाण्यात खड्डा अशी स्थिती या रस्त्याची झाली आहे. मागील अनेक वर्षांपासून या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. मात्र या रस्त्याकडे स्थानिक लोकप्रतिनिधींनी दुर्लक्ष केले. सदर रस्ता हा बल्लारशाह मार्गाला जोडणारा असून रोज हजारोंच्या संख्येने वाहनांची या मार्गावरून वर्दळ दिवसभर सुरू असते. तसेच चंद्रपूर शहरातून बल्लारशाहकडे जाणारे वाहनधारक हे याच मार्गाचा अवलंब करीत असतात. मात्र हा रस्ता गेल्या काही वर्षांपासून खड्डेमय झाला आहे. त्यामुळे वाहनधारक त्रस्त झाले आहेत. या मार्गावर रात्रीच्या सुमारास दोन्ही बाजूला अवजड वाहने उभे असतात. मात्र याकडे जिल्हा प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने या रस्त्याची स्थिती अतिशय बिकट झाली असून रात्रीच्या वेळी वाहनधारकांना गाडी चालवताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या खड्ड्यांमुळे मार्गावरून वाहन चालवताना पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तारेवरची कसरत करावी लागत असून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचा जीव टांगणीला लागला आहे. पावसाळ्याचे दिवस असताना खड्डे अद्यापही बुजवण्यात आलेले नाहीत याचे आश्चर्य वाटत आहे. या मार्गाने येणारे नागरिक, शाळकरी विद्यार्थी यांना अपघाताला सामोरे जावे लागत आहे. एक रस्ता बनवण्यासाठी दहा वर्ष लागत असेल तर आमदार खासदार कोणत्या कामाचे असा संतप्त प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. विशेष म्हणजे आमदार किशोर जोरगेवार यांनी सोळा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी बागला चौक ते राजीव गांधी इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंतच्या रस्त्यासाठी पन्नास लाखाचा निधी देऊन मोठ्या थाटामाटात भूमिपूजन केले होते. मात्र बागला चौक ते महावितरण कार्यालयापर्यंत एकाच बाजूचा सिमेंटचा रस्ता बनवण्यात आला हे विशेष. त्यामुळे उर्वरित रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले आहेत. या रस्त्यावरील खड्ड्यांची सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने थातुरमातुर दुरुस्ती अनेकदा करण्यात आली आहे. मात्र दरवर्षी पावसाळ्यात पहिला पाऊस पडल्यानंतर या मार्गावर खड्डे पडून त्यात पावसाचे पाणी साचून तलावाचे स्वरूप येत असते. यंदाही मुसळधार पावसामुळे या रस्त्याला तलावाचे स्वरूप आले आहे. परिणामी या मार्गावरून वाहन चालकांना धोकादायक प्रवास करावा लागत आहे. खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून राहत असल्याने खड्ड्यात वाहन जाऊन कधीही मोठा अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावरील खड्डे बुजवावे आणि रस्त्याची दुरुस्ती स्थानिक लोकप्रतिनिधींनी करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
यहाँ से बहुत सारे लोग आना जाना करते हैं और ये बल्लारशाह हाईवे रास्ता और साइड में एक राजीव गांधी कॉलेज है, लेकिन कई दिनों से ये रास्ता नहीं कि बन नहीं रहा था। तो हमारा इतना ही कहना है कि ये रास्ता बनना चाहिए और न बनने का कारण क्या है? पैसे की कोई कमी नहीं है सरकार के पास, बनाने की नीति नहीं है, रोड बनाने की नीयत नहीं है। बनना चाहिए रोड। आज ऑनलाइन ज़माना है, आज कोई चीज़ की कमी नहीं है। और आज हमारा माता नगर से हनुमान मंदिर का रोड बना है तो साथ साथ में ये भी बनना चाहिए था। ये अभी कम से कम तीस साल हो गए रोड बना नहीं है ये। तो हमारी यही गुजारिश है, रोड बनना चाहिए जल्द से जल्द। बहुत परेशानी हो रही है, गड्ढे में से पानी भरे रहते और ये पानी भरने की वजह से रोड दिखता नहीं, तो उसमें मेरी कल मेरा ऑटो भी पंचर हो गया था।
ये गड्ढों के वजह से लोगों के परेशान है, बाइक की बाइक गिर जाती, लेडीज़ों को प्रॉब्लम हो रही है आने जाने में, पूरा पूरा एकदम परेशान है लोग यहाँ। बाइक वाले गिर जा रहे। कुछ नहीं, ये रोड थोड़ा सा अच्छा हो जाए बस, और कुछ नहीं, ताकि हादसा कम हो। उस दिन दो लेडीज़ एक साथ गिर गए।
इंजीनियर कॉलेज, ये रास्ता इतना ख़राब हो चुका है, यहाँ तीन चार एक्सीडेंट हो चुके हैं। प्रशासन कुछ इस पर ये नहीं कर रही है कार्रवाई। तो मेरे ये निवेदन है कि इसके कार्रवाई करे कुछ। बहुत परेशानी होती है, छोटे छोटे बच्चे क्रॉसिंग करते हैं ऐसे, तो आने जाने को बहुत दिक्कत होती है। और गाड़ियाँ दो गाड़ा इसका एक्सीडेंट हो गया है।